नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळचे ना आठ वाजलेत, असं वाटते की सकाळचे सहाच वाजलेत, कारण की जे काल पाऊस लागलेला होता ते आतापर्यंत पाऊस लागले, जणू काय ढगफुटी झाले. सगळीकडे नुसतं पाऊस पाऊस पाऊस. काल ह्यांची शाळा सुटली होती पावसामुळे तीन वाजता लवकर, पण आज तर गाडी येते का नाही काय माहिती. सई तेवढे चालले, परी का जाईना, कारण की परीच्या वर्गातले कोणच पोरी येणार नाही. तर हिची पण गाडी शंभर टक्के येणार नाही, पण ही तयार होऊन बसली आहे सकाळ सकाळी. परी आपली हाय पारुशी, तू आंघोळ करून घे. आणि इतकी थंडी, इतकं रात्रभर पाऊस. आ परी पारुशी आत्या, परीला सुट्टी आहे आज, आज परीला सुट्टी आहे.
तुम्ही पण जास्वंदाची फुलं घेतली काय?
तरवडाची कालची ठेवले जरा, घातली फ्रीजमध्ये. आणि घरातल्या घटापेक्षा इथल्या घटाला कसं जरा वारं बिरं लागतंय. आणि तुळशीतलं घट पण छान असं उगवले, हा छान उगवले. आणि सकाळ सकाळी आत्यांचं घट दाखवू का? आत्यांचं घट तर पावसात आहे. आपल्या घटाला कसं काहीच लागत नाही, पाऊस पण लागत नाही आणि ऊन पण लागत नाही. जरा पाऊस लागला असं सुधारलं असतं. आजीचं घट बघू, आजीची पूजा आता झाली वाटतं. आजीचं घट असं आहे, आजीचं असं उगवलं.
पाण्यामुळं हे वाकलंय हरभरा.
हा हम्म आजीचं असं उगवलंय, हरभरा उगवलं, हरभरा. चला आंघोळ करा, शाळा सुट्टी म्हणले की फिरायला मोकळं सकाळ सकाळी. हा चला. चा रंग आहे का राखाडी आहे, तर माझ्याकडे राखाडी साडी ऑलरेडी एक दोन आहेत, पण मी आईची आज साडी घातली म्हटलं थोडंसं वेगळं. आपल्या म्हाळाच्या दिवशी राखाडी साडी घातली होती म्हटलं आता तीच डबल करण्यापेक्षा आईंकडं असं प्युअर राखाडी साडी आहे म्हटलं तर म्हटलं चला, तर आईंचीच असं राखाडी साडी मी घातलेली आहे. तुम्ही काय सोनं सोडा चालेल, गाडी येते की गाडी येते की? हा कुठे पावसात किचकिच जात आहे? सव्वा आठला येते गाडी, सोनू जर आली तर येईल की.
लकी लकी
आठ वाजलेत, आठ वाजलेत. बाई कुठं आला गे धावत. आणि आज ना ए बाबा लांब सर बोलवायचं कशाला बोलवायचं त्याला काय
असू द्या की. त्याचा. तीन आहेत. तीन तीन पोपट पोपट पोपट
हा असू दे, पावसाने येते तर.
तिकडे एक बघितलेला.
आपल्या पण ना घटाची पूजा झाली आणि काल सकाळी जे तेवत होता ते आतापर्यंत तेवत होता. आहे तेल वतलं की आता, तर याच्यामध्ये आणखीन होय होय अखंड दिवा आहे आपला.
पण अजून चालू आहे का दिवा?
सकाळी आणखीन तेल ओतलं आणि निवांत चालू आहे आपलं. काल ना ते असं ना हरभरा भिजत घातले होते आणि ह्याला नॉर्मल मोड आले बघा, शक्यतो हरभरा लवकर मोड येत नाही, पण ह्याला थोडं काय काय ना आलेत. तर ह्याची थोडीशी उसळ करायची आहे. तर आणखीन ह्याला ह्याला धुवायचं आहे, कारण की आम्ही हरभरा लिंबाचा पाला घालून वगैरे आम्ही ठेवतो ना, तर असंही धुवूनच केलं. पण कुठेतरी मला एक मला छोटासा लिंबाचा पाला पण दिसला, तर हे कुकरला लावून घेते. थोडं उसळ आणि थोडं तेवढं दोन तीन वाट्या रस्सा, कारण की पोरी पण सगळं माझं फराळीचंच खातात. तसं जर बोललं तर आईंना आणि ह्यांच्या पुरतंच मला बनवायचं आहे. तर कुकरला लावून घेते. म्हणून ना कुकर लावला आतमध्ये आणि कपडे भिजत घातले होते आंघोळी झाल्यानंतर, आणि आता कपडे घालायचे आता आपल्या तिथं पत्र्या. आणि इतकं शेवाळ आहे ना ह्या सततच्या पावसानं, हे बघा तर म्हटलं आता पराळीचं पाणी पण आहे आणि त्याच पाण्याने हे सगळं शेवाळ ना धुवून काढावं. आणि बारीक सतत धारणा सारखी चालूच आहे. आणि साडेआठ वाजता सई अजून तिथंच थांबले आणि नको म्हटलं तर पण काय ऐकेना गाडी ठेवा शेवा वा तिथे. असं वाटतंय कोण घसरगुंडीवरनं पडतंय की काय. आणि सतत सारखी घासत असते बरं सतत त्या पावसामुळे.
हिरवा हिरवा.
होय परत शेवाळ आहे ना, बापरे कठीण आहे सगळं. कोकणातल्या लोकांचं जीवन किती पावसाळ्यात बेजार असेल ते आता समजलं मला. एकसारखा पाऊस पडायला लागला त्याचा खूप प्रॉब्लेम येतो शेवाळ्याचा.
इकडं पण आहे किती खूप.
हम्म. नुसती शेवाळ निघाली ना की पाच सात सगळ्या बादल्या बसल्या. हिरवं गार पाणी गेलं नुसतं. त्यावेळेस शूट करायला पाहिजे होतं नुसतं.
ती सकाळीच म्हणायला पाहिजे जाऊ.
मग मी म्हणत होते बाबाला उठवू नका उठवू नका उठवू नका म्हटलं उठवू का पोरींना उठवले.
आई, तुझा मोबाईल कुठे आहे? तसं नाही.
हा गाडी आलीच नाही. परी खुश मायापाशी परी उड्या मारा लागली माझ्या बरोबर सगळ्यांची शाळा बुडली हाय हो म्हणून.
आई, तुझा मोबाईल.
हा परी मी बाबांना म्हणते ना.
आज श्रेयाची पण गाडी नाही जाणार.
हा
श्रेयाची पण नाही गाडी जाणार.
अरे सगळ्याचीच की रे बाळा, तिचं पोल तुझं पोल एकच की.
तीच की, तीच की.
हा बरं तुमच्या गावाला नदी नालं ओढ आहे. हाय बरं.
हम्म, बरं झालं.
हा सही आहे. पाच दोन तास झोपलाच का नाही गारव्यात? हा आपण बी झोपल नाही त्या, मला बी झोपू दिल नाही ते.
मला का उठवलं मग तुम्ही? मला का उठवलं?
बाबाचं काम.
आई, तुम्ही म्हटला मी जायचंच नाही तर कशाला उठवलाय?
हा बाबाचं काम. पण किती वर उचल.
अगं किती जाऊ उतरायची ग.
हे झालं, लोड झालं त्याला ग. तिखट घालू का? बर. तर हरभरा ना छान हे बघा काल भिजत घातले होते, रात्री बांधून ठेवले होते आणि त्याच्यानंतर इतकं आपलं हे बघा किती मऊ असं आपलं हरभरा हे शिजले. आणि आपण जसं पोहे करतो सेम त्याच पद्धतीनं, फक्त ह्याच्यामध्ये मिरच्या घातलेल्या नाही. तर सई परी म्हणतात की लाल तिखट घाल आणि सकाळ सकाळी नाश्त्यासाठी भारी आहे. आणि माझ्या घरी सोलापुरात ना अण्णा नेहमी हे खातात, आठवड्यातनं एक दोनदा तरी ना हरभऱ्याची उसळ सकाळ सकाळी नाश्त्याला असते. आणि पौष्टिक पण आहे आणि एकदम सोपं पण आहे ही रेसिपी, एकदम कोणीही करू शकतंय. तर चला चपात्या वगैरे करायच्या अगोदर सगळ्यांना हे नाश्ता देऊन आणखीन एकदा चहा करून मग चपात्या वगैरे करून घ्यायचं आहे. आणि आज माझा फराळीचं बेत थोडंसं वेगळं आहे, ते तुम्हाला मी दाखवणारच नाही. सईपरला सुट्टी आहे ना, त्यामुळे म्हटलं उपवासाचे डोसे करावे. रात्रीच भिजत घातलेलं मी, त्याच्यावरती मी थोडं पाणी काढले. तर हे बघा असं भगर आणि हे आपलं साबुदाणा आहे. आणि नंतर त्याच्यावर थोड्या मिरच्या वगैरे घालून ना बारीक करून त्याचे डोसे करणार बारा एक वाजता. मी जेव्हा फराळ करणार ना त्यावेळेस, नाही तर पोरींना अजिबात जेवणार नाहीत. त्यांची जेवणं वगैरे थोडंफार नॉर्मल झाली मग मी बनवते. चला तर अशी उसळ बनवायला लागलेली मी, छान सोपी आहे रेसिपी ही. तर परतून घ्यायचं आणि कोथिंबीर टाकायची बस.
एकदम मस्त झणझणीत. होय, गार पावसात गरम गरम का नाही.
हम्म. हम्म.
आणि असं ना थोडं राहिलेला वाटाणा आहे, आता हातानंच दाखवते. आणि इथं ना एक कांदा, टोमॅटो, लसूण, खोबरं ह्याचं ग्रेव्ही आणि आपला लाल तिखट घरचा का तिक मसाला. फक्त मला दोन वाट्याचंच चण्याचे म्हणजे आमटी बनवायची आहे. तरीपर्यंत तर आपलं काय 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 चाललंय खाणं. तर अशा पद्धतीनं आणखीन ह्या तिखट मीठ मसाले सगळंच टाकायचे. ह्याच कढईत मी चालू केले. कुठं झणझणते?
पाऊस खूप मोठा झाला.
ते नाही बसायला लागतं रे.
पाऊस वाढलाय, खराब झाले का?
हे दिलत मला, हे दिलत का?
सईला जो डब्बा भरला होता. हम्म, तुम्ही सगळ्या नाश्ता खाल्ला, मी काय खाऊ? काय देऊ, लाडू का काय? वेपर्स. हम्म, लाडू घे की दुसरा.
पाणी वाढतंय, दीदीचा उपवास आहे का?
हम्म, दीदीचा मला माहित होतं शाळा नसते वाडा आज, म्हणून तर तुम्हाला डब्याला हे दिलं होतं.
पाणी वाढतंय.
सांग मला, कोण ऐकतंय घरात?
हा,
ऐकतंय कोण?
हो.
माझं कोण ऐकतंय?
तुमच्या शाळेला गेलो असतो तर शाळेला गेलो.
हम्म, सगळं भुसा माल ना फ्रीजवर ठेवले, कोण बी येतं जाता खाते.
नाही उठवलं.
हम्म, बाबा विचार
नाही बसत, तेल खराब झालंय ते. तेल खराब. इकडे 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 इकडे
तिथनं आत जायत नाही हो.
इकडे. नाही, ते आत खराब झालंय ते.
काय? हा, डब्याला झाले पडेल ग. चालू आहे. आणि शेवळ्या काढले, थोडस स्वच्छ दिसायला लागले बघा. इतकं रस्सा भारी झालाय ना आपला ह्या, इतकं छान सुगंध येतो ह्याचा, खूप मस्त. सगळी कामं आवरली आणि बाहेर पाऊस येतोय आणि आत्या पलीकडच्या ना चहा प्यायला बोलवलंय. तर आईना सईला परला खायला घातलंय आणि आजी दिली आता पलीकडची कडे लावणी आहे.
आई ते खातय की.
आणि इतका पाऊस जोरात पडतोय ना, खूप जोरात पाऊस पडतोय. आणि सकाळ धरणं कालवा पोरींचा की आजी ग्रे कलरची साडी घाला. एकदाची साडी <laughs> पर्यावर रात्री सांगून ठेवते आत्या, हे कलर आहे ते कलर आहे.
आम्ही साड्यातच अडकलो असतो.
होय.
मग घातली बा आजीनं साडी, नेसला आजीनं.
खुर्ची. आजीला आण खुर्ची. इथं बसत्या बघ.
पोरीचं कालवा नुसतं छान दिसते आत्या साडी ही.
साडी मला ह्याला आणल्या पंचायत फिरलं होतं का तेव्हा मग ह्यो कलर कशाला म्हणून तिनं ती माझी नेस म्हणली.
आणि चोपून हा हा मधी हा हा हम्म
ही राखाडी कलर.
हा ती तिनं आणली आणि आई म्हणली मी साधी आणली, मी काय एवढी भारी आणली नाही लय म्हणली.
राखाडे हा छान दिसायला लागले. याच्यावर तयार ब्लाऊज आहे.
आहे की ब्लाऊज आणली ह्याच्यावर.
हा कालवा
आमच्या बारक्या का नाही सगळं फिटिंग केली ब्लाऊज मा ह्याच्यावर आणि मग गेली. मग ती घडी करून ठेवली रात्री रात्री ती कालवाच केला त्याने लय.
परीन सैनच का
आई तुमच्याकडे बघितलेच म्हणा लागल्या. मग खराब झाला कालवा.
असू द्या हो, नवरात्री छान वाटते. अजून चार दिवस.
हा
काय पावसानं घोळ केलं, इतकं जोरात पाऊस पडायला लागलाय ना,
काय
आणि मी जर गेले असते ना.
खूप जोरात पाऊस.
काय म्हणलं फराळ करायला म्हणलं की काय पुन्हा भाकरी बिकरी करू दे काय म्हणलं हिला.
हे कशाला आत्या, हे नको आज जरा काय द्या.
हा हा?
पावसातच गेली म्हणजे.
आत्या सकाळी शेंगदाण्याचे लाडू वेपर्स खाल्ले मी.
अरे
उचल वाहते फुलपत्र.
हा फुलपात्र पडलं.
आईचा का उपवास आहे या?
असू दे, उपवासात काय, उपवास असल्यावर कोणी खाय, उपवास असल्यावर कोण बी खाय.
आईचा उपवास आहे का आत्या? आ उपवास असले
मग काय तर मला
रात्री तर आरतीला पण गेलं नाही मी.
लय झालं.
पाऊस लय रात्री.
आई आज पण बुडतंय वाटतं.
हा
आज पण बुडतंय.
काय आज पण जायला नाही, पाऊस लय.
आमची शाळा
लय दिला आत्याने. परत धर तुझं प्लेट.
होय गं, चिक्की ती सगळं दिलंय काय?
काजू चिक्की
मोबाईल
टीव्ही पण नाही.
नेहमी फोन आलता का बसली मग तू
लाडू. सिग्नल बंद.
आला उपास आला
आजी आजी द्या खुर्ची.
काय आजी झाला.
आजीला
काय ग बसायला
तू त्याची प्लेट घेऊन गेला त्याचं
पण नाही काय ग आई? देव कुठे होती?
पावसात पोरीने काल वैरण काढली अशी.
पण इथं काय नाही खजूर बिजूर खाऊ वाटत नाही.
खजूर आत्या मी पण नाही खाल्ले. आज ना सकाळपासून परीनं कालवाच लावला होता की बाबा मला पाणी बघायला जायचंय. आपल्या मळ्याच्या रस्त्याला जो छोटा म्हणजे छोटी नदीच आहे ते अप्रुका म्हणून आम्ही त्याला वडा बोलतो, त्याला तर पाणी भरपूर आलंयच आलंय. पण मेन जे सांगोल्याच्या रस्त्यावरती जो वडा आहे ना, जसं की मेडशिंगी आणि आलेगावमध्ये हा बंधारा आणि वडा येतो, एक छोटी नदीच आहे, आमच्या इकडचंच पाणी इकडं येतंय.
आई पाय हात पाय धुवायला.
तर इतका कालवा ना, शेवटी पाऊस थोडं बारीक आल्यानंतर ना परी त्या बाबांना घेऊनच आली. मी पण हट्ट धरला होता की मला पण पाणी बघायला न्या, पण हे बोलले की नको अश्विनी, जर पाणी जर म्हणजे पाऊस जर जास्त वाढला तर उगा आपदा नको. आणि हे बघा इतकी गर्दी आणि खरंच रस्त्यावरती भरपूर असं पाणी आलं होतं, त्यामुळे शाळेची गाडी गेलेली नाही. आणि रिस्क नको, छोटी मुलं असतात त्यामुळे शाळा बुडली तरी चालेल, पण एवढी रिस्क घ्यायचं म्हटलं की अवघड होऊन जाते. बरेच असे छोटे छोटे मुलं असतात आणि पाण्याला बघून पण घाबरतात. भरपूर असं पाणी आलेलं आहे, तरी परीने इतकं चांगलं काही शूट घेतलं नाही, फक्त कडेकडेचं घेतलेलं आहे. एका बाजूला तर ना इतकं वाहत वाहत पाणी दुथडी येत होतं ना, खूप असं पाणी. आणि रस्त्यावरती पण ना जे येणार जाणारे लोक आहेत का ते पण उभा राहून पाणी बघायला लागलेच आहेत. आणि पाणी बघायला पण मुलांना छान वाटते, पण एवढ्याशा पाण्याला एवढं वैताग येऊन गेलाय. आणि जिथं पुराचा महासंकट आलंय त्या लोकांचा जर विचार करायला जर गेलं तर काय खात पित असतील, वर्षभर त्यांनी जी सांभाळलेली गोष्ट असते, जसं की आपलं कपड्या लत्तापासून ते खाणं पिण्यापासून ते रोज आपण एखादं गॅस जरी विकत घ्यायचं म्हटलं की नाही आपण किती विचार करतो, एक ना एक वस्तू त्यांची ना गेली असणार आहे.
तर खूप वाईट वाटते सगळं बघून, पण नाही इलाज आहे, आपण काय करू शकत नाही. पण शाळेमार्फत सई परीच्या ना पूरग्रस्तांना मदत म्हणून निधी दिलेली आहे, ते एक समाधान वाटतंय. तर बरंच असं पाणी आणि पाण्याचा आनंद. मी पण पाच वाजता पाऊस जर थांबलाय ना तर शूट काय घेणार नाही, पण फिरायला म्हणून येऊन म्हणजे पाणी बघायला मलाही मोह आवरणार नाही आणि मी पण बघायला आज जाणारच आहे. ना एक वाजून गेले, ब्लॉग घरात रेंज येत नाही, छत्री घेऊन वर गेले आणि ब्लॉग टाकून आले. आणि माझ्या फराळाचं पण करायचं आहे. आज फराळाला खूप उशीर झाला आणि काही केलंच नव्हते. आणि पलीकडच्या आत्या पण ना पेरू कापला होता, ॲपल कापलं होतं, बरंच काही वेफर्स वगैरे होते ते खाल्लं. हेतवर आता आपलं गेलं आणि भूक पण इतकी नाही आहे, पण सईपरी डोसे करायचं आहे म्हणून ते आपण चपाती वगैरे काही खाल्ले नाही तर. आणि चला म्हटलं पोरींच्या नादाने मस्तपैकी अक्का केली होती म्हणून मी तिचं बघून डोसे बनवते, तर तिच्या पद्धतीनं मी बनवायला लागले. तर आईचं जेवण झालं, ह्यांचं जेवण चाललंय खाली. तर फ्रेश ह्यांना ना मलाईदार ताक बनवून दिलेले, अगदी मलाईदार. सकाळचं आपलं जे बनवलं ते खाणं चालू आहे. आणि सततधार पाऊस चालू आहेच म्हणजे आहेच. तर अगदी मस्त गरम गरम करून खायचं आहे. तर चला काय काय घेतले डोशासाठी हे मी तुम्हाला दाखवते. कुठलीही वाटी घ्या, त्या वाटीने ना दोन वाटी वरई घेतले आणि एक वाटी शाबू आणि रात्री भिजत घातलं होतं. आणि त्याच्यामध्ये ना बटाट्याचं किस सॉरी बटाट्याचं साल काढून धुवून घेतलंय. बटाटं आणि मिरच्या मी भरपूर टाकणार आहे आणि मिरच्या हे सगळं आहे ना तिन्ही जिन्नस मिक्सरला एकत्र करून हे सगळं ना मी आता बारीक करून घेणार आहे. कोण ह्याच्यामध्ये कोण कोण दही पण टाकतंय, पण मी ह्याच्यामध्ये आता दही टाकणार नाहीये, कारण की बघा ऑलरेडी माझं पीठ आता जास्तीचं भिजलंय आणि आंबूस पण झालेलं आहे. झटपट कर जर करायचं असेल मग दही वापरतात. चला तर हे सगळं मी आता बारीक करून एका पातेल्यात काढून घेते. बारीक पेस्ट करून घेतले. एखादं छोटंसं बटाट्याचा तुकडा दिसतोय, काय हरकत नाही. आणि लागलंच ना मीठ पण मिक्स करून घेतलंय.
आई डोसा.
करायचा करायचा डोसा. हम्म पण झाला नाही. सई म्हणते पहिला मला दे, ते असंच आहे नवरात्र चालू झाल्यापासून. तर आधीच ना थोडंसं स्प्रेड करते, कारण मी केव्हाही ना पहिला डोसा थोडंसं आपला तवा गरम व्हायच्या अगोदरच मी टाकत असते आपलं डोसा. आणि रात्री असं नाही लावलेलं आहे, म्हणजे घट्ट असं लागलंय. आता वरचं ह्याच्यावरचं पाणी काढून द्यायचं आणि आपलं ना आता गारमध्ये साधे मी डोसा टाकून घेणार आहे. मग गॅस मोठा, पहिल्या डोशालाच मी असं करते.
तर अगदी ना छोटे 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 डोसे करणार आहे. आणि थंडी पण इतकी सुटले ना, खूप अशी थंडी बाहेर आहे. आणि असं वाटतंय की सारखं जे बाकीचे आता इतर ज्यांच्या इकडे ना पूर आले, शेतकरी लोक इथं, आता आम्ही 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 पण एक शेतकरीच आहे. तर काल अक्का बोलतानाच असं म्हणत होती ना की त्यांचं उडीद बघा, एक तर बारीक बारीक पावसात दोघं मिळून काढलेले अक्का आणि दाजी, निम्म काढलं होतं आणि निम्म ठेवलं होतं पाऊस आला म्हणून. दर ह्याला कसं व्हायचं, एक दोन दिवस जरी गेलं तरी पाऊस संपून जायचा. पण आता त्यांचं उडीद आहे ना अख्ख्या पाण्यात आहे आणि पूर्ण ना कुजल्यागतच झालंय उडीद, म्हणजे प्रॉपर त्यांचं ना चार पाच लाखाचं नुकसानच होणार आहे असं काल ती बोलत होती. पण असं परत असं वाटतंय आता इतर लोकांच्या घरात किती पाणी गेलंय पुराचं. आणि शेती तर सोडा, सकाळी ह्यांनी बोलत होते की शेतकऱ्यांच्या ज्या नदीवरती मोटरा वगैरे असतात बघा, ते मोटरा वगैरे सगळं वाहून गेलेलं आहे. एक जरी मोटर विकत घ्यायची म्हटलं, आपली मळ्यातली विहिरीतलं पाणी उपसायचं किंवा नदीतलं पाणी उपसायचं तर खूप असं पैसे लागतात. तर खरंच त्या शेतकऱ्यांचं ना इतकं नुकसान झालंय तर ते विचार सुद्धा करावा असं असं वाटत नाही. तर आपला डोसा बघा इथं आम्ही तूपच वापरायला लागले मुद्दाम, उपवास पण आहे आणि टेस्ट पण चांगलं येईल म्हटलं. सोनू ताट घेऊन या बाई. आणि माझी माझी दुर्डी उपवासाची मी वेगळीच केले, भाकरी ठेवायला किंवा आता डोसा ठेवायला रोजची दुर्डी वेगळी, ही दुर्डी वेगळी म्हटलं ते ताटात किंवा कापडात पेपरमध्ये घालून ठेवण्यापेक्षा दुर्डीच बरी. चमचा घे दह्याला. आणि ऑलरेडी ना ह्याच्यामध्ये हे आपलं काय ग मिरची, उपवास चालू झाल्यापासून ना जरा हे व्हायला लागले बोलायला. परी पोरी जेवले नाही त्या सकाळपासून.
बस बस.
आणि खरं डोसा इतका छान झालं, अक्कामुळं मी डोसा केला. ती म्हणजे अशी तू करून बघ, खूप छान असा डोसा तयार होतोय. जर थोडंसं जर कंठा आला. आणि विशेष म्हणजे आज शनिवार आणि पोरी घरात पण आहेत त्या, आणि वेगळं भाकरी करण्यापेक्षा का नाही उद्या शाबू वडे करू. शाबू वडे करून पलीकडच्या असताना पण मी देणार आहे गरम गरम करून खायला. त्यांनी एकटेच असतात, त्यांच्यासाठी त्यांना ते एकटी बनवायचं म्हणजे की नको वाटतंय. तरी आत्या भाकरी खाऊन जा, वरीचं भात खाऊन जा, त्यांचं चाललं होतं. आणि मी दोन्हीकडनं पलटणार आहे, उलटणार आहे. कोण कोण ताई म्हणतात ताई तू दोन्हीकडे उलटते काय, पण ना मी शक्यतो दोन्हीकडून भाजणार आहे. हम्म
मी आज उपवास तोडेल असं काही नाही खाल्लं.
काय करणार आहे?
उपवास तोडाय तोड तोडेल असं काही खाल्लंच नाही कधी.
होय बर.
उपवास असं.
हम्म तर मस्त असा ना आपला उपवासाचा डोसा तयार झालाय. गॅस बारीक करू. रात्री पण तशीच केली सोनू.
हा हा तर हे बघा मस्त उपवासाचा डोसा तयार झालाय. तर या सगळं तुम्ही पण खायला आणि अशाच पद्धतीनं. आणि परीचा डोसा इतका जाळीदार झाला ना, पहिला डोसा जरा भाकरीसारखा झाला, पण परीचा डोसा इतका जाळीदार झाला ना अगदी मस्त. पण दहीच आवडत नाही म्हणते, मग दह्यामध्ये उपवासाचं हे खा. परी म्हणजे सकाळपासून ना माझा उपवास मोडला नाही ना,
मी आता उपवासच करणार.
हे वेडीच आहे. सकाळपासून परी ना चहा दूध, पलीकडचा आत्यांचा नाश्ता, सकाळपासून उपवास मोडला.
काय काय तू उपवासाचं काय म्हणली? नाही, तू काय तर म्हणली की आधी.
उपवासाची चटणी खा आणि आपली आमटी खा, चालते परी. तुला काय एवढं काय जबरदस्ती काय?
नको दे.
आपली ह्याची खा की चण्याची.
नको दे. नको दे.
हा कुठली देऊ?
ते उपवासाचं.
जांभळी चटणी तिकडे आहे बघ.
छोटं काहीतरी दे.
हा आपली शेंगदाणे चटणी खा मग.
ए, थोडं काहीतरी दे ना.
तिथं आहे, तिथं आहे जागी कपाटात.
दे.
पपरला दही अजिबात आवडत नाही, पण ह्याच्यामध्ये ऑलरेडी मिरची आहे तर त्यामुळे दुसरं तिखटाची काही गरज नाही, पण ही दही नकोच म्हणते. तर मी पण ना लागलंच गरम गरम एक दोन शिल्लक करणार छोट्या डब्यात, ठीक आहे नाही इथं आहे, एक दोन शिल्लक करणार आणि मग आपलं खाऊन घेणार.
कुठं आहे ग?
तर परला आता शेंगदाणे चटणी देते. वहिनीने मला शेंगदाणे चटणी करून दिली होती वहिनीनं, तर ते शेंगदाणे चटणी करू बायला बस. तर चला एक दोन शिल्लक करून मी पण डोसे खाऊन घेते. साठी ना मी असं मसाला डोसा केलेला आहे. तर हे बघा किती मस्त असं तयार झालंय. फक्त काय केलंय, जेव्हा डोसा टाकला ना त्यावेळेस माझी जी उपवासाची चटणी आहे ना त्याच्यावरती मी स्प्रेड केलाय फक्त. तर थोडंसं मला झणझणीतच पाहिजे, त्यामुळे थोडंसं मी मला तिखट बनवले डोसा माझ्यासाठी. तर आता ना निवांत मी खुर्ची बसूनच ना माझा फराळ करणार आहे आणि एकदम गरमागरम हे बघा असा माझा डोसा, आणि असंच खाणार आहे मी आता गरम गरम. म्हटलं आता दीड वाजत आले, भूक पण लागलेली आहे, तर आता मी बसते फराळ करायला. तर या सगळ्या तुम्ही पण फराळ करणार.